Pune रेल्वे स्टेशनला Bajirao Peshave यांचं नाव देण्याची मागणी खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी केली आहे. मात्र यावर राष्ट्रवादी Congress चे शरदचंद्र पवार पक्षाचे Pune शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी जोरदार टीका केली आहे. खासदार मेधाताई कुलकर्णींना पुण्यात पुन्हा पेशवाई आणायची आहे का, असा सवाल प्रशांत जगताप यांनी विचारत पुण्यासाठी झटलेल्या महापुरुषांना डावलून केवळ इतिहासातील एका विशिष्ट राजवटीचे महिमामंडन करणे योग्य नाही, असं स्पष्ट केलं आहे. समतेचा संदेश देणारे महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, धर्मवीर संभाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संविधान जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही नावे खऱ्या अर्थाने पुण्याचं प्रतिनिधित्व करतात. केवळ राजकीय अजेंडा राबवण्यासाठी बाजीराव पेशव्यांचं नाव पुढे करणं हा फसवा फसवीचा प्रकार आहे, अशा शब्दात प्रशांत जगताप यांनी खासदार मेधा कुलकर्णी यांचा समाचार घेतलाय.
राज्यसभेच्या खासदार तथा Pune भाजपच्या नेत्या सौ मेधाताई कुलकर्णी यांनी आज Pune रेल्वे स्थानकाला थोरले माधवराव पेशवेंचं नाव देण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. मुळातच ज्या मेधाताई पुण्यातून नगरसेविका झाल्या, आमदार झाल्या आणि आता राज्यसभेच्या खासदार झाल्या, त्यांनी थोडं ब्रॉड माइंडेड राहिलं पाहिजे. त्यांनी या ठिकाणी ज्यांनी पुण्यासाठी खूप सारं योगदान दिलंय, ज्यांनी एकूणच पुण्यामध्ये समतेचा नारा दिलाय, अशा वेगवेगळ्या नेत्यांची नावं सुचवायला हवी होती. पण या ठिकाणी पुन्हा एकदा Pune शहरामध्ये पेशवाईचा मेसेज देणं हे कितपत संयुक्त की याचा विचार मेधाताईंनी एक खासदार म्हणून नक्की विचार करा, अशी माझी त्यांना नम्रतेची विनंती राहील. त्याचं कारण आहे एकूणच मग भाजपच्या ओटात काय आणि पोटात काय हे एकूणच या सगळ्या कृतीतून कळतं. महात्मा ज्योतिबा फुले असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, धर्मवीर संभाजी महाराज असतील, त्याचबरोबर असंख्य नाव आहेत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत, ज्यांनी एकूणच दीनदुबळ्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ज्यांच्यामुळे या देशाला संविधान मिळालं. अशी खूप सारी नावं असताना सुद्धा मेधाताई थोरले माधवराव पेशव्यांच्यासाठीच आग्रही आहेत. याच्यातूनच भाजपला या शहरामध्ये पेशवाई आणायची का काय, अशाच प्रकारचा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. कारण मेधाताईंनी इथून पुढे तरी काम करताना या ठिकाणी Pune जे एकूणच बहुभाषिकांचं, बहुजातीय, बहुधर्मियांचं झालेलं आहे, त्याच्याकडे थोडं डोळसपणे पाहण्याची गरज आहे, असा माझा त्यांना निश्चित सल्ला राहील.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.